एकशे त्रेचाळीस. काय मग बघून गुदगुल्या झाल्या असतील ना? टाइमपास आठवला की नाही? ऍक्च्युली मुलांना प्रश्न पाठ करायचे असतात, पाठांतर होतं. पाठांतर हा शब्द चुकीचा आहे. तुम्ही वाचता त्या पाठापासून तुमचं अंतर तयार होतं, त्या पाठांतरामुळे. ही सोपी गोष्ट असते. आपल्याला जे प्रश्न पाठ करायचे ते वाचायचे असतात. त्या वाचनासाठी एक सुंदरशी पद्धत तुमच्या समोर ठेवत आहे. त्या पद्धतीचं नाव खूप मस्त आहे, जे तुम्हाला खूप सुरुवातीलाच आवडलंय, एकशे त्रेचाळीस. काही नाही, सुरुवातीला पूर्ण उत्तर जे एका प्रश्नाचं निवड केल्यानंतर पूर्ण उत्तर तुम्हाला एकदा वाचायचं आहे. त्यानंतर त्या उत्तरामध्ये असणारे जे चार मुद्दे असतील किंवा पाच मुद्दे असतील ते प्रत्येक मुद्दा चार वेळा वाचायचा. किती वेळा वाचायचे? चार वेळा. आणि सरते शेवटी पूर्ण उत्तर तुम्हाला तीन वेळा वाचायचं. मग बघा, एकशे त्रेचाळीस पूर्ण झाल्याबरोबर ते उत्तर, तो प्रश्न तुम्हाला स्वतःहून I love you म्हणेल.